नमस्कार, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. केंद्र आणि राज्य या दोन्ही ठिकाणी असलेले सत्ताधारी लोक काय निर्णय घेतील, केव्हा घेतील, रात्री घेतील, सकाळी घेतील आणि ते लगेच लादून टाकतील याचा काहीही नियम राहिलेला नाही. ते रात्रीतून काहीतरी निर्णय घेतात, बिल मांडतात, सभागृहामध्ये चर्चा घडवून आणतात, होयचे बहुमत होयचे बहुमत आणि सभागृहामध्ये सगळं पारित करून घेतात. त्यावर कोणाला बोलायला काही संधी निर्माण करून देत नाहीत किंवा मग कोणी बोलायला लागलं तर त्याला बोलू दिलं जात नाही. काल एक वक्फ बोर्डाच्या जमिनी संदर्भामध्ये एक वेगळा विधेयक आणण्याचा प्रयत्न केला आणि ते सभागृहामध्ये मांडलं. त्यावर चर्चा झाली, त्याला काही लोकांनी समर्थन दिलं, काही लोकांनी विरोधसुद्धा केला आणि त्यावर चर्चासुद्धा होत आहे. महाराष्ट्रामधले दोन तीन प्रकरणं प्रकर्षानं अमित शहा यांनी बोलून दाखवली की या या जमिनींवर मुस्लिमांचा ताबा आहे, वक्फ बोर्डाने ताबा केला आहे. त्यामध्ये कंकालेश्वर मंदिरसुद्धा आहे आणि त्यामधल्या जवळजवळ बारा एकर जमिनीवर इथं ताबा घेतला असल्याचं खुद्द अमित शहांनी सांगितलं. बीड महाराष्ट्रातला एक जिल्हा आणि तिथून थेट केंद्रामध्ये अमित शहांनी उल्लेख करत सांगितलं की या या ठिकाणी जमिनीवर ताबा आहे. तर अमित शहांना माहिती पुरवणाऱ्यांनी अमित शहांना किती फसवलंय, त्यांना किती गंडवलंय हे मला यामधून सांगायचं आहे. काही गोष्टीची फार चौकशी करण्यापेक्षा ती नेमकी गोष्ट काय आहे, तो नेमका प्रकार काय आहे, काय कोणी आरोप केलेले आहेत, काय कोणी माहिती दिलेली आहे, त्याची उलट तपासणी आणि त्याचं फार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. अमित शहांसारख्या जबाबदार पदावर असलेल्या व्यक्तींनी तरी ह्या सगळ्या गोष्टी करायला हव्यात. पदावर बसल्यानंतर म्हणजे ते कसे आहेत, पदावर बसायला पाहिजे की नाही बसायला पाहिजे हा नंतरचा किंवा मग संशोधनाचा विषय, आता चर्चेचा विषय आहे. जेव्हा तुम्ही त्याच्या जबाबदारीच्या पदावर बसता तेव्हा मात्र काही गोष्टी करत असताना, काही गोष्टी बोलून दाखवत असताना त्याची शहानिशा करावी अशा प्रकारचं मी इतकं सांगू शकतो. जरी माझं वय कमी असलं तरी मी त्यांना हा सल्ला देऊ शकतो, कारण त्यांनी कुठल्याही प्रकारचं व्हेरिफिकेशन न करता थेट सभागृहामध्ये, संसदेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. फार ताकदीनं छाती उंच करून मांडलेल्या आहेत की कंकालेश्वर मंदिराच्या जागेवर जे आहे ते मुस्लिमांचा ताबा आहे. आता मूळ विषय असा आहे की कंकालेश्वर मंदिरावर कुठल्याही प्रकारचा ताबा नाही, मात्र त्याच मंदिरावर असलेले ट्रस्टी जे हिंदू आहेत आणि त्यांनी मुस्लिमांना नव्याण्णव वर्षाच्या कराराखाली ही जमीन विकून टाकलेली आहे. यांच्या विरोधामध्ये दोन हजार एकोणीस साली तिथले पुजारी गेले होते. या मंदिराच्या ट्रस्टीकडून अशा प्रकारचे काळे बाजार होत आहेत अशा प्रकारची तक्रार त्यांनी प्रशासनाकडे दिली होती. त्याच्यानंतर प्रशासक देखील लाभलेला आहे आणि नव्याण्णव वर्षाच्या करारावर रणजित सिंग चव्हाण जे आता हयात नाही आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांनी या सगळ्या जमिनीचा काळा बाजार केलेला आहे. आता पुन्हा त्या ट्रस्टीवर त्यांचा मुलगा जे आहे ते राणा हे सगळं काम पाहत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये दोन हजार एकोणीसला ही तक्रार केली होती. खरं तर जी जमीन कंकालेश्वर मंदिराची सांगितली जाते आणि ती जमीन त्याच्यावर मुस्लिमांचा ताबा आहे, वक्फ बोर्डाचा ताबा आहे असं सांगितलं जातंय. अमित शहानी फार चवीनं त्या ठिकाणी विषय जो सांगितला आणि या सगळ्या गोष्टींमधून कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता इथं सगळं भांडाफोड करून सांगितलं की अशा अशा प्रकारची जमीन आहे. म्हणून प्रेक्षकांना, दर्शकांना आमचं सांगणं जबाबदारीचं आहे, कर्तव्याचं आहे. तर या रिपोर्टमधून मला हेच सांगायचं आहे की अमित शहांनी जी काही माहिती त्या ठिकाणी सभागृहामध्ये सांगितली ती साफ चुकीची आहे. अमित शहांनी दिलेली माहिती का चुकीची आहे हे मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये कागदोपत्री सांगणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेले हे पत्र आहे. ह्या पत्रामध्ये सदरील कंकालेश्वर मंदिराचे जे काही पुजारी आहेत, गेल्या वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी पूजा अर्चा करतायत, त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. आणि हे पत्र त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलेलं आहे. एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र त्यांनी दिलेलं आहे. देवस्थान श्री कंकालेश्वर ट्रस्ट, जिल्हा बीड, नोंदणी क्रमांक ए पाच सात दोन म्हणजे पाचशे बहात्तर, गैरकारभारामुळे बरखास्त करणे व ट्रस्ट प्रशासक म्हणून माननीय तहसीलदार यांची नेमणूक करण्याबाबत अधिकृत इनामी जमीन विक्री केल्यामुळे योग्य ती चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याबाबत मंदिराचे पुजारी गुरव यांना संरक्षण देण्याबाबत दुसऱ्या क्रमांची मागणी आहे. पूर्वीचे अध्यक्ष रणजित सिंग झुंबरसिंग चव्हाण मयत आहेत. त्यांचे वारस मुलगा राणा रणजित सिंग चव्हाण व सम्राट सिंग चव्हाण व विक्रांत हजारे यांच्याकडून जीवे मारण्याची धमकी त्यांना दिली गेली आहे. तिसरी मागणी आहे, सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालय बीड विभाग बीड यांनी दिलेला निरीक्षक चौकशी अहवाल, या अहवालात दोषींवर योग्य ती कारवाई करण्याबाबत आणि संदर्भ दिलेला आहे की मान्य धर्मादाय आयुक्त साहेब, धर्मादाय आयुक्त कार्यालय यांना दिनांक अठरा दोन दोन हजार एकोणीस रोजी दिलेली तक्रार, म्हणजे मी उल्लेख केलेली की अशा प्रकारची जमीन गैरव्यापाराने विकलेली आहे आणि त्याची तक्रार दोन हजार एकोणीस साली गुरव यांनी सुद्धा केलेली होती. आता यांनी सांगितलंय की मला जीवे मारण्याची धमकी दिली जाते. त्यांचं नाव आहे संजय कल्याण गुरव, कंकालेश्वर देवस्थान मंदिर पुजारी अर्चक बीड. वरील विषयी तक्रार निवेदन देण्यात येते की मी व माझे इतर गुरव समाज बांधव पिढ्यानपिढ्या सन एकोणीसशे अडतीस पासून कंकालेश्वर मंदिराचे अर्चक पुजारी आहोत. सदर मंदिराची देखरेख, व्यवस्थापन, उत्सव, अन्नदान, महाशिवरात्री उत्सव, श्रावण महिन्यातील उत्सव, दिवाबत्ती, साफसफाई आम्ही इनामी जमिनीच्या उत्पन्नातून गुरव पिढ्यानपिढ्या करत आहोत. श्री कंकालेश्वर देवस्थान इनामी जमीन सर्वे नंबर एक तर पिंगळे क्षेत्र वीस एकर दोन गुंठे ही जमीन देवस्थानला लगत आहे. तर त्यावर आम्ही पुजारी अर्चक म्हणून वंश परंपरागत वहिती करून उदरनिर्वाह व मंदिराची सेवा करीत आहोत. परंतु सदर जमीन ही अध्यक्ष यांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराप्रमाणे मुस्लिम समाजाच्या लोकांना घरे बांधण्यासाठी बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. तरी हिंदू देवस्थान महादेव इनामी जमीन मुस्लिम लोकांनी त्यावर जागेवर अतिक्रमण केलेले आहे.
उपरोक्त लोकांनी मला संजय गुरव, चंद्रकांत गुरव यांना इनामी जमीन देण्यात प्रतिबंध केला आहे. कोणालाही वैती करू देणार नाहीत व जमिनीत आल्यास जीवे मारून टाकू अशी धमकी पूर्वीचे अध्यक्ष रणजित सिंग झुंबर सिंग चौहान हे मयत आहेत, त्यांचा मुलगा राणा रणजित सिंग चौहान व सम्राट सिंग चौहान व विक्रांत हजारे यांनी दिलेली आहे. येत्या दोन दिवसात पाहतो व गाढून टाकतो असे म्हणून शिवीगाळ केली आहे. जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदर लोकांनी बीड शहरात तसेच जिल्ह्यात फार मोठी दहशत आहे. सदरी ट्रस्टवरील मयत अध्यक्ष यांच्या मुलांनी व इतर यांनी धमकी दिल्यामुळे आम्ही गुरव समाज बांधव भयभीत झालेलो आहोत व आमच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. सदर ट्रस्टवरील मयत अध्यक्षांनी मुले व इतर भूमाफिया असून ते सतत धमक्या देत आहेत. सदर लोक देवस्थानाची कोणतीही जबाबदारी सेवा ट्रस्ट करत नाहीत व देवस्थानाचे मिळकतीवर त्यांचा डोळा असून ती पैसा मिळवण्याच्या दृष्टी हेतूने आम्हाला धमकी दिलेली आहे. ट्रस्टचा गैरकारभार असून त्यांनी त्यांचे नावे नोंदणी सात बारा व घेतलेली आहे. देवस्थानाची सर्व इनामी जमीन विल्हेवाट लावली आहे तरी बेकायदेशीर आहे. ट्रस्टचा कारभार भ्रष्ट झालेला आहे, त्यामुळे ट्रस्ट बरखास्त करावे व शासनाने त्यांच्या वतीने ट्रस्टवर प्रशासन म्हणून तहसीलदार बीड यांची नियुक्ती करण्यात यावी. तसेच सर्वे नंबर एक्क्याण्णव क्षेत्र अठरा एकर सोळा गुंठे व सर्वे नंबर ब्याण्णव क्षेत्र बारा एकर बावीस गुंठे तरफ खोडमध्ये सदरील इनामी जमिनीची किंमत कोट्यवधी रुपये असल्यामुळे या इनामी काही जमिनीची विल्हेवाट लावली आहे. उर्वरित जमिनीचीही विल्हेवाट लावण्याच्या तयारीमध्ये ते आहेत. तसेच मंदिराच्या देणगी व जमिनीच्या उत्पन्नाची जमा झालेली रक्कम पूर्वीच्या अध्यक्षाने बँकेत मुदत ठेव म्हणून ठेवलेल्या रकमेची एफ डी मोडून सर्व रक्कम हडप केलेली आहे. म्हणून सदर इनामी जमीन वाचवावी व देवस्थान श्री कंकालेश्वर ट्रस्ट मंडळ बरखास्त करावे व सर्व ट्रस्टी स्थानिक चौकशी करून ट्रस्टवर प्रशासक म्हणून मान्य तहसीलदार बीड यांची नियुक्ती करावी. तसेच अनाधिकृतपणे इनामी जमीन विक्री केली त्याची चौकशी करून दोषीवर गुन्हे दाखल करावेत व अनाधिक प्र अनाधिकृतपणे नव्याण्णव वर्षाच्या करारावर दिलेली जमिनीने सर्व व्यवहार रद्द करून मंदिराच्या सर्व जमिनी अतिक्रमित काढून इनामी जमीन मंदिराच्या ताब्यात देण्यात यावी अशा प्रकारची विनंती संजय कल्याण गुरव, कंकालेश्वर मंदिर देवस्थान मंदिर पुजारी अर्चक बीड. इथे मुस्लिमांना पुढे करून जरी काही वाद तयार करण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी इथं ही जमीन जी आहे ती हिंदूंनी विकलेली आहे. तात्कालीन ट्रस्टी असलेले रणजितसिंग चौहान यांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराखाली मुस्लिम समाजाच्या व्यक्तींना ती जमीन त्या ठिकाणची विकलेली आहे. त्यांचा करारनामा सुद्धा या ठिकाणी जो आहे तो आपल्याकडे मराठी महाराष्ट्र हाती आहे आणि तो करारनामा काय सांगतो हे पुढच्या काही मिनिटांमध्ये थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. करारनामा आहे आणि त्यांचंच हे लेटर पॅड आहे. रणजितसिंग चौहान याचं तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. ओम नमः शिवाय, श्री कंकालेश्वर संस्थान ट्रस्ट बीड, नोंदणी क्रमांक ओ पाचशे बहात्तर बीड, श्री रणजितसिंग चौहान अध्यक्ष, दिनांक दहा चार दोन हजार सोळा.
आणि करारनामा लिहून देणारे आहेत रणजित सिंग चौहान, राहणार तालुका जिल्हा बीड. करारनामा लिहून घेणार आहेत श्री सय्यद बंदुजम्मा सय्यद जहिरुद्दीन जम्मा, राहणार बीड, तालुका जिल्हा बीड. आज करारनामा लिहून देतो की लिहून देणार यांचे मालकी व ताब्यातील व श्री कंकालेश्वर संस्थान ट्रस्ट बीड नोंदणी क्रमांक पाचशे बहात्तर बीडचे अध्यक्ष हे लिहून देणार असून त्यांनी त्यांचे मालकी व ताब्यातील मौजे तरफ पिंगळे येथील गट नंबर एक मधील जमीन क्षेत्र सहा एकर लिहून घेणार यांना प्रत्येकी एक एकर रुपये तीस लाख प्रमाणे सहा एकर जमीन लिहून देणार यांनी लिहून घेणार यांना विक्री केलेली आहे. सदरील जमीन विक्री करण्यास लिहून देणार यांचे व त्यांचे ट्रस्टमधील सर्व सदस्यांची समितीची सदरची जमीन लिहून घेणार यांना लिहून देणार यांनी विक्री केलेली आहे. सदरील जमीन विक्री बाबत भविष्यात काही वाद निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी लिहून देणार यांची राहील. सदरील जमीन यापूर्वी कोणालाही गहाण, तारण, बक्षीस व अन्य कोणत्याही मार्गाने हस्तांतरित केलेली नसून त्यावर कोणतीही प्रकारची कर्ज बोजा नाही. तसे काही आढळून आल्यास त्यास मी स्वतः लिहून देणार जबाबदार राहील. याची हमी सदरचे करारनामामध्ये लिहून देणार हे लिहून घेणार यांना देत आहेत. उपरोक्त करारनामा लिहून दिला तो खरा व बरोबर असून तो लिहून देणार यांचे व त्यांचे सदस्यांवर बंधनकारक राहील. सबब हा करारनामा. करारनामा लिहून देणारे जे आहेत ते रणजित सिंग चौहान आहेत. लिहून घेणारे जे आहेत ते सय्यद बहुदुज्जमा सय्यद जहरुद्दीन. अशा प्रकारचा हा करारनामा तुम्हाला स्क्रीनवर थोडासा स्पष्ट दिसत नसेल, मात्र हा करारनामा त्यांनी लिहून घेतलेला आहे. तर अशा प्रकारची ही जमीन त्या ठिकाणी हिंदू व्यक्तीनं मुस्लिमांना विकलेली आहे. ठासून या ठिकाणी मी सांगतोय, हिंदू व्यक्तीनं मुस्लिम समाजाला विकलेली आहे. आणि अमित शहाने त्या ठिकाणी फार छाती फुगवून सांगितलं की कंकालेश्वर देवस्थानाची मंदिर जे आहे त्या मंदिराची जमीन जी आहे ती मुस्लिमांनी कब्जा केलेली आहे. रणजित सिंग चौहान ते आता हयात नाही आहेत, मात्र त्यांची मुलं आणि त्यांच्यासोबत त्यांना सहकार्य करणारे लोक यांच्यावर कधी कारवाई अमित शहा करणार आहेत हे आता विचारलं जाऊ लागलेलं आहे. आणि ही जमीन नेमकी कोणी आणि कशामुळे विकली याचंही कारण शोधणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. तिथल्या पुजाऱ्यांना जे आहे ते सुरक्षा देणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्र या प्रकरणावर अत्यंत बारकाईनं सूक्ष्म पद्धतीने लक्ष ठेवून असेल. खूप खूप धन्यवाद.